Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराप्रकरणी कारवाई करण्याऐवजी पुन्हा एकदा टाळाटाळीची पळवाट काढण्याची भूमिका आरोग्य उपसंचालक डॉक्टर भंडारी यांनी घेतल्याचं स्पष्ट झालंय. डॉक्टर भंडारी यांनी शुक्रवारी 19 जुलै रोजी बुलढाणा जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. त्यावेळी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडून त्यांना विविध विषयांवर माहिती विचारण्यात आली, परंतु डॉक्टर भंडारी यांनी ठोस उत्तर देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरं दिली असल्यानं या भ्रष्टाचारातील आरोपींवर डॉक्टर भंडारी यांना खरंच कारवाई करायची आहे की नाही, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकळलेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराप्रकरणी गेल्या वर्षभरापासून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं सातत्यानं आवाज उठवण्यात येतोय. दैनिक जनसंचलनच्या वृत्तमालिकेमुळे हे प्रकरण संपूर्ण राज्यस्तरावर गाजलंय. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी या प्रकरणी थेट विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केल्यानंतर शासनाचं गंभीरपणे लक्ष या विषयाकडे गेलंय. यानंतर वेगवेगळ्या वेळेस या संदर्भात चौकशी समित्या गठीत करण्यात आल्या. यातील एका चौकशी समितीचे अध्यक्ष डॉक्टर भंडारी हे स्वतः होते. त्या चौकशी समितीच्या अहवालात येथील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर थेट आरोप ठेवण्यात आले होते. डॉक्टर भंडारी यांच्यासमोर हे संपूर्ण भ्रष्टाचाराचे प्रकरण स्पष्ट आहे. तरीही आता आरोग्य उपसंचालक बनल्यानंतर डॉक्टर भंडारी हे कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचं दिसून येत आहे. बहुचर्चित वादग्रस्त भांडारपाल बोते यांच्यावर काही महिन्यांपूर्वी निलंबित करण्यात आलं खरं, परंतु या भ्रष्टाचारातील इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर काहीही कारवाई करण्यात आली नाही. एका अधिकाऱ्यावर कारवाई दाखवून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतो आहे, हे स्पष्ट आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं डॉक्टर भंडारी यांना वारंवार यापूर्वी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांवर नेमकी काय कारवाई करणार या संदर्भात त्यांना वारंवार विचारणा केली. मात्र डॉक्टर भंडारी यांनी जाणून बुजून संपर्क टाळण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट आहे. शुक्रवारी डॉक्टर भंडारी हे बुलढाण्यात आले असता त्यांना दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या वतीनं गाठून विविध प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले. आपण जी भ्रष्टाचाराची चौकशी केली त्याच्या अहवालात जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपयांची खरेदीची बिले सादरच केली नाहीत, तसेच समितीला खरेदी करण्यात आलेली उपकरणे देखील दाखवण्यात आली नाही असा स्पष्ट उल्लेख असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी त्यांना सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचे अंक देखील दाखवण्यात आले. मात्र डॉक्टर भंडारी हे नेहमीप्रमाणे तोंडात मिठाची गुळणी धरून गुळगुळीत उत्तर देत राहिले. विभागीय चौकशी सुरू आहे, वरिष्ठांकडे पाठपुरावा होतोय, दोषींवर कारवाई होईल अशी नेहमीची शासकीय उत्तरे त्यांनी दिली आहे.
उपसंचालक अकोला डॉक्टर भंडारी हे या माध्यमातून पळपुटेपणाची भूमिका घेत आहेत हे स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयात कोणी कोणी भ्रष्टाचार केला, किती भ्रष्टाचार केले या प्रश्नांपासून डॉक्टर भंडारी अनभिज्ञ असावेत असं समजणं म्हणजे मूर्खाच्या नंदनवनात वावरण्यासारखं आहे. या प्रकरणी भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यासाठी उपसंचालक अकोला डॉक्टर भंडारी यांच्यावर नेमका कोणता दबाव आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगावं. सर्व काही माहिती असताना सुद्धा डॉक्टर भंडारी हे भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यापासून टाळाटाळ करत असतील तर स्पष्ट आहे की या भ्रष्टाचारांना वाचवण्याचे प्रयत्न डॉक्टर भंडारी करत आहेत किंवा ते स्वतः या भ्रष्टाचारात सामील आहेत, त्यामुळेच भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यास ते टाळाटाळ करतायत. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजला मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार या भ्रष्टाचारात सामील असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश थेट राज्य स्तरावरून देण्यात आलेत. तरीही डॉक्टर भंडारी हे आपल्याच वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत असून भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना आणखीन भ्रष्टाचार करण्यास एक प्रकारे प्रोत्साहित करत आहेत. डॉक्टर भंडारी हे भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊन कामकाज करत असले तरी दैनिक जनसंचलनची बांधिलकी ही भ्रष्टाचाराच्या विरोधात, त्यामुळे दैनिक जनसंचलन या भ्रष्टाचारांवर आसूड ओढतच राहणार. जोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांना जेलची वारी करवत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने या विषयावर आवाज उठवण्याचं काम करीत राहणार आहे, हे नक्की. अजून बरेच काही पुढील भागात.
मला अंदाज नाही येऊ शकत.
कॉल उचलत जा साहेब. मग किती कॉल केले?
तुमचे हे येत राहतात मला व्हॉट्सअप.
हो, न्यूज वगैरे येत राहते, आता तसंच फॉलोअप घेऊन चालू
नाही, आता कसं आहे, मला फर्स्ट व्हिजिट करू द्या, then I will answer.
मग चालेल ना, काय अडचण नाही. पण माझा एकच विषय आहे की ज्या लोकांवर कारवाईचे पत्र व्यवहार झालेले आपल्यापर्यंत, ते SR no आम्हाला तेवढी माहिती द्या. काही लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आपल्यापर्यंत पत्रव्यवहार झालेले आहेत.
हो, नाही, त्याच्यावर आपण विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
हां.
जे शासन स्तरावर क्लास 1 अधिकारी आहेत ते त्यांच्या स्तरावर होणार आहे आणि आमच्या स्तरावर इथून आम्ही चौकशी अधिकारी नेमलेला आहे.
हं.
त्याच्यावर मागच्या जे लोकायुक्तमध्ये जे प्रकरण झालं
नाही पण साहेब, आता आता आपण स्वतः इथे प्रमुख होते, चौकशी प्रमुख. त्याच्यानंतर आपली नियुक्ती, प्रमोशन झालं आपलं, त्याच्या शुभेच्छा आमच्याकडून आपल्याला पहिले. पण कसं साहेब की हा जो भ्रष्टाचार आहे तर हा स्टॉप झालाच नाही ना, हा आजही स्टॉप नाही झालेला आहे तो.
नाही ते नाही, पण आता कसं आहे, नवीन CS साहेब आता जॉईन झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कसं आहे की आपण अपेक्षा करू की त्याच्यासाठीच मी हे व्हिजिट केली की इम्प्रूव्हमेंट करायचं आपल्याला हॉस्पिटलचं.
हम्म. मग आता काय, आता मंत्रिपद बुलढाणा जिल्ह्याला लाभलेलं आहे, केंद्राचं, राज्याचं, तर त्या हिशोबाने आता आपली कारवाई आणि विशेष लोकप्रतिनिधी संजूभाऊ गायकवाडनी 2 वेळा तारांकित प्रश्न उपस्थित केला, तरी तो अजून कोणती ती विभागीय चौकशी असेच विषय रेंगाळू राहिले.
हो, निश्चितच. नाही, झाली आहे ना तो. आता कारवाई काय झाली तुम्हाला माहीतच आहे, तिथून खूप मोठी कारवाई झाली.
नाही साहेब, आता नाही, आमचा तर फॉलोअप म्हणजे डायरेक्ट मुंबईपर्यंत चालू आहे त्याचा पूर्ण विषय. तर त्यांच्याचकडून अशी माहिती मिळाली की आम्ही उपसंचालक साहेबांना फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून काही कर्मचाऱ्यांचे नावं सुचवलेले आहे.
त्या अगोदर विभागीय चौकशी करणे अपेक्षित आहे.
जे मागचं जे सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये त्यांनी हेच सूचना दिल्या की तुम्ही लवकरात लवकर विभागीय चौकशी करून नंतर आपण कारवाई करू.
बरं साहेब, दुसरा जे काही वेगवेगळ्या निधीतून जे काही साहित्य वगैरे कोविड काळात त्याच्यानंतर जे खरेदी झाले, तर आमची एकच आपल्याकडे मागणी आहे की आम्हाला ते ऑन कॅमेरा त्याची पूर्ण निधीप्रमाणे साहित्याची ऑन कॅमेरा आम्हाला दाखवण्यात यावं ते.
आता ते चौकशी प्रस्तावित आहे ना, चौकशी झाल्यानंतर तुम्हाला मग ते पूर्ण हे मिळेलच माहिती त्याची.
नाही साहेब, आता कसं आहे, हां नाही, आता तुम्ही विभागीय जेव्हा आता याच्या पहिले समिती गठीत झाली होती त्या विषयाला झाल्या 6 ते 7 महिने, इतके दिवस म्हणजे आता परत आचारसंहिता लागून.
कारण की आता अंडर ट्रायल आहे मोस्टली, इसलिए we cannot. तेच त्यासाठीच आलो आहे मी की नेमकं काय चालू आहे, कारण की आता नवीन बॉडी आहे सगळी आपली इथे.
हां हां.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.